नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ही आता 12वी इंग्रजी बोर्ड परीक्षेची या तयारी आपण करत आहोत आणि यामधील जवळपास आपण बऱ्यापैकी इंग्रजीचा अभ्यास यामध्ये कव्हर केलेला आहे. तो देखील कुठलेही पुस्तक न वापरता, कुठलेही घटक न वापरता. अजून आपण पाठांकडे गेलेलो नाही आहेत, कवितांकडे गेलेलो नाही आहेत, ना नॉवेलच्या कुठल्या घटकाला हात लावलेला आहे. तरी पण मित्रांनो, एवढे सगळे इंग्रजीच्या पेपरमध्ये घटक आहेत की त्याचा बेसिक अभ्यास जर तुमचा असेल तरी देखील तुम्ही ते पेपर चांगल्या पद्धतीने सोडू शकाल. तर यामध्ये कोणकोणते इंग्रजीच्या पेपरमध्ये घटक आहेत जे आपल्याला फिक्स मार्क मिळवून देतील, त्या घटकांमधील true or false, arrange the sentence हा एक महत्त्वाचा पार्ट होता. समरी रायटिंग हा आणखी एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर ग्रामरचे काही तुम्हाला आत्तापर्यंत झालेल्या घटकांमधील ग्रामर माहीत असेल तर त्या ग्रामरचाही उपयोग या ठिकाणी होणार आहे. व्हर्च्युअल मॅसेज आपण पाठीमागच्या एक दोन व्हिडिओच्या पूर्वी अभ्यासला की किती सोपा पार्ट आहे. 5 मुद्दे लिहायचे असतात, 4 मार्क मिळून देणारा पार्ट आहे. मग 4 जरी मार्क नाही मिळाले, चुकीचं कसं तरी क्वेश्चन पेपरमधले शब्द घेऊन वाक्य तयार करून जर तुम्ही मांडलं असेल तरी देखील 2 ते 3 मार्क तुम्हाला मार्क ह्या व्हर्च्युअल मेसेज मिळून देतो. त्यानंतर इंटरव्ह्यूचे क्वेश्चन तयार करायला सांगितलेले असतात, 8 क्वेश्चन, 4 मार्काचा प्रश्न आहे. इथेही 2 ते 3 मार्क तुम्हाला सहज मिळू शकतात. कसे मिळू शकतात त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, पहा, समजून घ्या. यानंतर आहे स्पीच रायटिंग. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण याच्यावर डिस्कशन केलं होतं, स्पीच कशा पद्धतीने लिहायचं असतं किंवा त्याला एक और आपल्याला एक्सपेन्शन ऑफ आयडियाचा पार्ट आहे, ज्यामध्ये एखादी म्हण किंवा एखादा स्लोगन, एखादं असा घटक दिला जातो की त्याचं तुम्हाला विस्तृत स्वरूपात माहिती सांगता येते. जसं friend in need friend in deed, हां, मदतीला जो संकटात जो मदत करतो तोच खरा मित्र. मग त्याच्याविषयीची आयडिया आपण एखाद्या उदाहरणातून कशी मांडू शकतो, तर असा एक स्पीच आणि त्याला पर्याय हा प्रश्न आहे. तर मी सांगितलं दोन्हीही तुम्हाला सोपे जाऊ शकतात, सेम त्याच पद्धतीने करायचं असतं, फक्त स्पीचमध्ये 2 घटक बदलतात, सुरुवात आणि शेवट. कारण ते भाषण आहे, भाषणाची सुरुवात आपण वेगळ्या पद्धतीने करतो आणि शेवट पण वेगळ्या पद्धतीने करतो. तर त्या एक्सपेन्शन ऑफ आयडियामध्ये तेवढे 2 पॅरेग्राफ सोडले तर बाकी सगळे तुम्ही सेम लिहू शकतायत. दोघांमध्ये विषय सोपा कोणता त्याच्यावरून ठरवायचं सांगितलंय. इथेही 2-3 मार्क तुम्हाला सहज मिळून देऊन जातील प्रश्न. यानंतर शेवटचा एक पार्ट राहिला मित्रांनो आपल्याला क्वेश्चन नंबर 4 मधला, यापूर्वी आपण क्वेश्चन नंबर A, B, C पाहिला होता. आज आपल्याला अभ्यास आहे डी. आता या डी प्रश्नामध्ये पुन्हा तीन घटक आहेत. पहिला आहे रिव्ह्यू. मग कोणाचा कसला रिव्ह्यू? तर मित्रांनो, इथं रिव्ह्यू असतो एखाद्या फिल्मचा किंवा एखाद्या बुकचा. 90% ह्या दोघांपैकी कुठला तरी एकावरती विचारला जातो. बाय चान्स एक 9-10% इतरही घटकांचा रिव्ह्यू तुम्हाला विचारला जाऊ शकतो, पण ते रेअर केसमध्ये आहे, फारसा त्याच्यावरती प्रश्न विचारला जात नाही. तर फिल्म रिव्ह्यू, एखादी फिल्म व्यवस्थित करून ठेवायची आणि एक पुस्तकाचा पण रिव्ह्यू पाहून ठेवायचा. त्यानंतर आहे blog writing. So blog writing हा एखादा विषय व्यवस्थित मांडण्याचा प्रकार आहे ब्लॉग. म्हणजे तुम्ही नेटवरती काही शोधताना ते शोधलेलं ब्लॉगमध्ये लिहिलेला मॅटर असतो. जी वेबसाईट आपण म्हणतो आणि ती वेबसाईटवरती लिहिलं जातं ते ब्लॉग रायटिंगचा पार्ट आहे, जिथं काही फोटो लावलेले असतात, फोटोच्या खाली पुन्हा त्याची माहिती असते. असे काही फोटोंचा आधार घेऊन एका विषयावरती माहिती लिहित जाणं म्हणजे ब्लॉग आहे. तर इथं तुम्हाला खूप जास्त लिखाण करावं लागतं आणि ते आपल्याला करता येत नाही, म्हणून आपण शॉर्टकट असणारे क्वेश्चन विचारात घेतोय. तर म्हणून ब्लॉग रायटिंग आपल्या प्रश्नाच्या सिलेक्शनमध्ये नसावं. त्यानंतर तिसरा एक अपीलचा पार्ट आहे. तर बऱ्याचशा वेळेस आपल्याला असं दिसून येतं की समाजामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडतात आणि त्याच्याविषयी आपल्याला अपील करावे लागतं. मग ते अपील कसं करायचं, कसं केलं पाहिजे, तर त्याविषयीचा एक पार्ट आहे. मग तुम्हाला ती सगळी समस्या समजून घ्यायची, ती अपील करायची असेल तर अपील कोणाकडं करायचं ते दिलेलं असतं, तर तुम्हाला समजलं पाहिजे कोणत्या अधिकाऱ्याकडे आपण जाऊन ते अपील करणार आहोत, हे करणार. मग हे थोडंसं वस्तू स्वरूपात, मीन्स टू वास्तव स्वरूपात, सॉरी, वास्तव स्वरूपातल्या समाजामध्ये ज्या घडलेल्या गोष्टी ना त्याच्याविषयीचं तुम्हाला एखादं घटनेविषयीचं काम करायचं आहे. त्यामुळे हा पार्ट देखील थोडंसं अवघड जातो. परंतु रिव्ह्यू जे आहे ते देखील जर फिल्मचा आला तर अतिशय सोपं, कारण फिल्म सगळ्यांना आवडतात आणि फिल्म पाहिलेली देखील असते, तर त्याविषयीचं आपल्याला वाक्यरचना करायला पण सोपी असतात. एक आपण उदाहरण पाहूया त्या ठिकाणी, म्हणजे समजून जाईल. म्हणून निवडताना रिव्ह्यूचाच पार्ट निवडायचा. एक पुस्तकाचा रिव्ह्यू करून ठेवा आणि एक फिल्मचा रिव्ह्यू करून ठेवा. फिल्म मला वाटतं एक दोन 2-3 तरी करून ठेवा तुम्ही, कारण ते काही वेळेस हिस्टॉरिकल, काही वेळेस ड्रामा, काही वेळेस कॉमेडी अशा प्रकारचे शब्द वापरून जर फिल्मचा रिव्ह्यू सांगितला तर मग तुम्ही तानाजी किंवा असे जे हिस्टॉरिकल शिवाजी यांच्यावरती जे फिल्म तयार झालेले आहेत तर त्या फिल्मवरती तुम्ही ते कॉमेडी फिल्म म्हणून नाही त्याचा रिव्ह्यू देऊ शकत, म्हणून थोडंसं एक दोन त्याच्यातले टाईप तयार करून फिल्म अभ्यासून ठेवली तर तुमचा हाही प्रश्न चांगल्यापैकी तयार होईल आणि यालाही 2-3 मार्क मिळून जातील. त्यानंतर पहा, तिघांपैकी आपल्याला एकच प्रश्न सोडवायचा आहे. सो आपण आता ठरवलं की रिव्ह्यू सोडवायचा आहे, तर तो रिव्ह्यू का सोडवायचा? तर पहा, हा अशा प्रकारे प्रश्न बोर्ड परीक्षेत विचारलेला होता. Attempt any one of the following activity, आणि त्यामध्ये पहिलाच रिव्ह्यूचा होता. You have recently seen a short film, write a review on the same with the help of the following point. काही पॉईंट पण दिले, त्या पॉईंटच्या आधारे आत्ताच एक तुम्ही शॉर्ट फिल्म पाहून आलेले आहेत आणि त्याचा रिव्ह्यू लिहा असं म्हटलेलं आहे. तो पॉईंट पण दिलेले आहेत. Title of the film, title लिहायचं आहे, सब्जेक्ट काय त्या शॉर्ट फिल्मचा, स्टोरी काय आहे, प्लॉट कसा कुठला आहे, प्रेझेंटेशन कसं होतं, फोटोग्राफी कशी होती, म्युझिक कसं होतं, कोणी दिलं होतं, मॅसेज काय त्याच्यातून त्या फिल्ममधून मिळाला, तर असे मुद्दे दिले. तर ह्या विषयाची माहिती लिहायची आणि त्यामुळं आपल्याला मुद्दे पण दिलेले असल्याने सोपं जातात. किंवा दुसरा एक हा बोर्ड परीक्षेतलाच प्रश्न आहे, Drafting a review, draft a review of any film or movie. Any म्हटलं की मग तुम्ही कुठलीही बेस्ट जी करून ठेवलेले प्रश्न त्याची तयारी आहे तो लिहू शकता. एनी कोणतेही म्हणतात. एनीच्या ऐवजी जर हिस्टॉरिकल आलं तर ऐतिहासिकच फिल्म पाहिजे, कॉमेडी फिल्म म्हटलं तर कॉमेडी आली पाहिजे. त्यामुळं एनी फिल्म आल्यावरती सगळ्यात सोपा प्रश्न असतो. तुमच्या मनाने फिल्म निवडा कोणतीही आणि लिहू शकता. तर काय म्हटले पुढे त्यांनी पहा, that you have recently watch, prepare your review with the help of the given point. याला पण पॉईंट दिले पहा, कोणकोणते मुद्दे आहेत. Name of the movie, year of the release, त्या फिल्मचं नाव आणि केव्हा रिलीज झाली.
प्रोड्युसर, डायरेक्टर कोण आहेत त्याचे, कास्ट म्हणजे कलाकार कोण आहेत, टेक्निकल अस्पेक्ट कशी आहे म्हणजे त्याचं म्युझिक कसं आहे, फोटोग्राफी कशी आहे, टेक्निकल बाबी त्याच्या म्हणजे नाही का काही फिल्म ज्या अशा असतात की त्याचं प्रेझेंटेशन खूप ॲक्टिव्ह केलेलं असतं, मग त्यांचा तो आपण तो व्ह्यू त्या ठिकाणी घेतो. त्यानंतर थीम काय होती त्याची, स्टोरी लाईन काय होती, इन ब्रीफ शॉर्टकटमध्ये तुम्ही विस्तृत पण करू सांगू शकता आणि शॉर्टमध्ये पण सांगू शकता. आणि your opinion, तुमचं काय मत आहे त्या फिल्मविषयी. तर असे काही मुद्दे दिले, त्याच्या आधारे तुम्हाला रिव्ह्यू तयार करता येतो. तर हा सोपा मुद्दा आहे, मला वाटतं सगळ्यांना तो सहज शक्य करता येण्यासारखा. तर एक आपण फिल्म घेतलेली आहे त्या ठिकाणी, तानाजी the unseen warrior, हा एक हिस्टॉरिकल फिल्म आहे. तर सुरुवातीला आपल्याला सांगितलं होतं की त्याचं नाव लिहा, केव्हा रिलीज झाली ते लिहा, त्याचं प्रोड्युसर डायरेक्टर कोण होते. तर याच्या आधारे वाक्यरचना तयार करायची. Tanhaji the unseen warrior is a historical movie. काही कॉमेडियन असतील, काही लव बेसवरती असतील, तर त्याचं मेन्शन करा तिथं कुठले. डायरेक्टर बाय, कोणी डायरेक्ट केली त्याचं नाव लिहा, अँड प्रोड्युसर बाय कोण आहे त्याचं नाव लिहा, रिलीज इन केव्हा रिलीज झाली ते एक लिहा. अशा प्रकारचं तुमचं सुरुवात फिल्म रिव्ह्यूची होईल. त्यानंतर कास्ट, कोण कोण कलाकार आहेत त्याच्यामध्ये त्यांची माहिती द्यायची. जसं ह्या फिल्ममध्ये Ajay Devgn the main hero is playing the role of brave warrior Tanaji. Kajol is shown in supporting role of Tanaji's wife. The role of Udaybhan Rathod is played by Saif Ali Khan. He is shown aggressive as well as violent. All these actors have act well and give justice of the role. Every person behind the camera give his her best of this film. कोण कोण आहे, कोणकोणते रोल केलेत, कोणकोणते कामं केलेत ते आपण ह्या पॅरेग्राफमध्ये सांगितले. त्यानंतर म्युझिक वगैरे कोणी कशा पद्धतीने दिलं हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगायचं आहे. The music of the film was compose by Ajay Atul. Song of the film also very melody. Dance is beautifully choreographed. The action of the movie are directed by Ramajan. आता याच्यात आपण सगळं घेतलं, डान्स कसे आहेत, संगीत कसं आहे त्याच्यातलं, ॲक्शनचे सीन कसे आहेत, सॉंग्स कसे आहेत, सगळं घेतलं याच्यामध्ये. म्हणजे ते प्रेझेंटेशन जे होतं पॉईंट तो आपल्या याच्यामध्ये येऊन जातो. त्यानंतर स्टोरी सांगायची, काय त्या फिल्मची स्टोरी होती. The story of the movie is based on, ब्रीफमध्ये सांगितले हां, व्यवस्थित त्या ठिकाणी सांगायची. Is based on the fort of Kondana. Kondana किल्ल्याविषयीची माहिती आहे त्याच्यामध्ये. In the 17th century Chhatrapati Shivaji Maharaj made a treaty with Mughals at Purandar. त्यांचा तह झाला होता पुरंदरचा आणि त्या तहामध्ये he decided to hand over तो किल्ला जो कोंढाणा होता तो हँड ओव्हर केला होता, म्हणजे मुघलांना दिला होता तहामध्ये. असे 23 forts to the Mughal are as per the treaty. त्या तहामध्ये त्यांनी असे 23 किल्ले महाराजांकडून घेतले होते. Later he was to regain Kondana because it is a pride of Maratha empire. जो काही कोंढाणा किल्ला होता तो मात्र मराठा साम्राज्याची शान होता, एक महत्त्वाचा किल्ला होता. तर त्यामुळे शिवाजी महाराजांनी तो पुन्हा मिळवायचं ठरवलं होतं. Tanaji Malusare was the greatest and bravest warrior in the army of Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji महाराजांच्या ह्याच्यातला हा एक ब्रेव आणि शक्तिशाली हुशार अशा प्रकारचा हा एक सैन्य होता. Once he visited Raigad to invite Shivaji Maharaj for his son Raiba's wedding, where he know about Kondana. आणि तो जो तानाजी मालुसरे सरदार होता हा एकदा रायगडला व्हिजिट द्यायला गेला, भेटायला गेला रायगडवरती छत्रपती शिवाजी महाराजांना. त्यावेळेस त्यांना समजलं की कोंढाणा घेण्याची त्या ठिकाणी तयारी चालू आहे. तो गेला कशाला होता? आपल्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला. तर त्यावेळेस त्यांना ते कोंढाण्याविषयीची माहिती कळली आणि मग he takes responsibility आणि त्यांनी ते लग्न बाजूला ठेवून तो कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःवरती घेतली. आणि he secretly claim the fort at dark night. आणि अमावस्येच्या रात्री ते त्या क्लेम मीन्स टू त्या गडावरती चढून गेले विथ अ फ्यू सोल्जर, काही थोडे सैन्य घेऊन, अँड विन the fort. आणि तो किल्ला त्यांनी जिंकला. अशा प्रकारची ही स्टोरी आहे. आणि शेवटच्या याच्यामध्ये आपल्याला काय सांगायचं आहे?
आपलं स्वतःचं मत कसं वाटलं तुम्हाला? At last, for my respective, I would like to say that movie almost all the scenes seen realistic and historical. सगळं ते खरोखर जसं काय किल्ला आहे ते सगळं घडतं आहे ते अगदी व्यवस्थितपणे दाखवण्यात आलेलं होतं. All tools give traditional look. सगळ्यांना त्या काळातल्या याच्याप्रमाणे कपडे वगैरे सगळे परिधान केलेले असल्यामुळे ते ट्रेडिशनल लुक त्या ठिकाणी आलेलं होता. So film every should watch this movie, don't miss it. अशा प्रकारे मित्रांनो हे एक फिल्मचे रिव्ह्यू आपण या ठिकाणी पाहिले. असेच तुम्ही आता ही तर एक मला वाटते तुमच्यासमोर आहे, आणखी काही कॉमेडी एखादी मूवी पहा, तिच्याविषयीची माहिती लिहून ठेवा. लव बेसवरती विचारणार नाहीत परीक्षेमध्ये तरी. हिस्टॉरिकल कॉमेडी, एक गोस्ट बेसवरती मीन्स टू भयानक कथा ज्या असतात भूतांच्या वगैरे, तर अशा प्रकारच्या घटकांवरती एखादी मूवी पाहिली आणि त्याच्याविषयीचं लिहा, असं एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो ते फिल्म तुमच्या डोक्यात ठेवा, म्हणजे इथे इथं जे जे आपण वापरलं ही फिल्म विचारात घेऊन तसं त्या फिल्मच्या बाबतीत वापरायचं आणि उत्तर लिहायचे. तर मला वाटतं मित्रांनो तुम्हाला फिल्म रिव्ह्यू हा तुमच्या सगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये शिकवला असेल. जे तुम्ही यूट्यूबवरती इकडं तिकडं व्हिडिओ पाहताय त्यामध्येही प्रामुख्याने शिक्षकांनी उल्लेख केलेला असतो की हा प्रश्न सोपा आहे, याच्यावरती भर द्या. काही शिक्षकांनी सोप्या भाषेत त्यांच्याही पद्धतीने हे सगळं रिव्ह्यू सांगण्याचा प्रयत्न केला असेल, लिहून दिलेला असेल. अजून तुम्हाला किती सोप्या आणि तुमच्या भाषेत लिहिता येऊ शकतो तेही भाषेत तुम्ही ते फायनली बोर्डाला लिहू शकतायत. पण हमखास इथं 0 मार्क तर मिळणार नाही तुम्हाला. 4पैकी 1, 2, 3 आणि बेस्ट जर तुम्ही लिहू शकला तर 4पैकी 4 मार्क देखील याला मिळू शकतात. त्यामुळे मार्क देऊन जाणारा प्रश्न आहे, सोडू नका. आपण काहीच न लिहिता, असा एकही शब्द न लिहिता त्या ठिकाणी प्रश्न सोडून देतो. तो मित्रांनो प्रश्न सोडू नका, त्यामध्ये लिहिता येण्यासारखं आहे ते लिहिण्याचा प्रयत्न करा. नसेल पाठ करा, शिका, पण परीक्षेत लिहा, तर तुम्ही पास होणार आहात. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आज रायटिंग स्किलचा सगळा पार्ट आपण कव्हर केला आहे. यानंतर नॉवेलकडं आपण थोडं जाणार आहोत. Then काही पाठांविषयी देखील चर्चा करूयात. त्या पाठात नेमकं काय आहे ते थोडक्यात आपण पाहूयात, जेणेकरून प्रश्न एखादा विचारला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशावरती आधारित आहे. किंवा जे अरेंज सेंटेन्स येतं तिथं तुम्हाला ती घटना पूर्ण त्या पाठातली माहिती असेल तर कुठल्या क्रमाने काय काय घडत गेलं हे पण ओळखता येऊ शकतं. म्हणजे काही मुलांना समजणार आहे ते सांगितल्यानंतर, तर त्या मुलांसाठी देखील आपल्याला हे काम करायचे. ज्यांना नाही समजणार त्यांच्यासाठी तर आपण यापूर्वी काही न समजणाऱ्या विद्यार्थ्यालाही कसं उत्तर लिहिता येऊ शकतात, मांडता येऊ शकतात याविषयीची माहिती दिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. मित्रांनो, व्हिडिओ थांबवण्यापूर्वी पुन्हा एक विनंती, आपण जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण बोर्ड परीक्षा होतोपर्यंत तरी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा भाग या ठिकाणी ह्या चॅनलवरती मिळत जाणार आहे. इतरही चॅनल तुम्ही पाहत असाल, डझंट मॅटर, त्यांनी सांगितलेल्या त्यांच्या पद्धतीने काही विषयांचा अभ्यास करा. आपण सांगितलेल्या आपल्या पद्धतीतल्या ज्या चांगल्या बेस्ट तुम्हाला गोष्टी वाटल्या त्यांचा वापर करून देखील तुम्ही चांगले मार्क मिळवू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.